लोकसभा निवडणुकीचं नामांकन दाखल केल्यावर महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी गोंदिया जिल्ह्यात आजपासून तालुकास्तरीय महाविकास आघाडीच्या कार्यकर्ता मेळाव्याला सुरुवात करण्यात आली असून या मेळाव्याला महाविकास आघाडीतील सर्व कार्यकर्त्यांनी तसेच नेत्यांनी हजेरी लावली होती. तर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले यांनी डॉक्टर प्रशांत पडोळे यांना बहुमतांनी निवडून देण्यासाठी कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना दिल्या. तर महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे म्हणाले की भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचा विकास करायचा असेल तर काँग्रेसशिवाय पर्याय नाही. त्यामुळे प्रदेशाध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वात ही निवडणूक होत आहे. तर हा कार्यकर्ता मेळावा सडक अर्जुनी येथील तेजस्विनी लॉन या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावत काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांना निवडून देण्यासाठी सर्वतोपरी मदत करू असं आश्वासन दिलंय.
कार्यकर्त्यांच्या मिटिंगा चाललेल्या आहेत. 1 तारखेपासून प्रचार आम्ही सुरू करू.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.